नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे शिवशाही पैठणीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मी ऐश्वर्या पेवाल आहे आणि आज मी आलेली आहे दादरच्या शिवशाही पैठणीच्या ब्रांचमध्ये. आज आपण इथे काय बघणार आहोत तर फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आपण बघणार आहोत. सणासुदीसाठी जर डिझायनर आणि फॅन्सी साड्या शोधताय प्युअरमध्ये आणि सेमीमध्ये, तर त्यामध्ये कोणकोणते कलेक्शन आहे ते आपण या ब्रांचमध्ये बघणार आहोत. चला let's begin. तर मंडळी, शिवशाही पैठणीचं दादरचं ब्रांच तिथे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे फॅन्सी साड्यांमध्ये खूप मस्त कलेक्शन आहे, तेच आज आपण स्पेसिफिकली बघणार आहोत. लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय, तुम्हाला अजून व्हरायटी बघायची असेल तर तुम्हाला ब्रांचला भेट द्यावी लागेल. तर रेश्माताई आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन प्रेक्षकांना दाखवायचं आहे आणि काय कलर्स असणार आहेत, कशी प्राइस रेंज आहे तीही जाणून घ्यायची आहे.
नक्कीच नक्कीच. हो हो, नक्कीच नक्कीच. त्याच पद्धतीने हे बघा, सिल्वर वर्क आणि पर्पल कलर्स असे लाईट वर्क.
वा, सो याच्यावरती सिल्वर स्टोन वर्क म्हणता येईल, राईट?
Right right right. हे सगळं बारीक वर्कचं काम आहे, हँडमेड काम केलं जात आहे.
वा, सो हे बघा, हे जर तुम्ही बघितलं तर कट बॉर्डर आहे, ह्याच्यावरती असा थ्रेडवर्क आणि त्याच्यावरती सिल्वर स्टोन लावण्यात आलेले आहेत आणि खूपच सुंदर दिसते ही साडी, मस्त.
हा पदर आहे. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये जे ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण त्याच पद्धतीने वर्क आहे.
हा,
हे बघा. म्हणजे वेगळं असं वर्क करायची गरज नाही, फक्त आपल्याला ब्लाऊज द्यायचा आहे आणि शिवून घ्यायचं आहे.
अच्छा, बर बर, मस्त, खूपच छान. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण?
ह्याच्यामध्ये मॅडम आपल्याकडे 2500 पासून स्टार्टिंग आहे, ती 6000ला.
बरं, 2500 ते 6000 ही रेंज आहे आपल्याकडे फॅन्सी साड्यांमध्ये.
हो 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 हो.
बरं, आणि याच्यामध्ये मोस्टली असे लाईट शेड्सच बघायला मिळतील की कसं काय?
नाही नाही, ह्याच्यात डार्क लाईट दोन्ही शेड्स आहेत. तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीचे शेड्स तुम्हाला मिळतील.
दोन्ही शेड्स येते. बरं, ग्रेट, मस्त.
आता हा जसा की सिल्वर बेस आहे, ह्याच्यामध्ये आपण दुसरा वर्क घेऊया.
हो,
हा आहे मार्केटमध्ये अजून कोणी नाव ऐकलं नसेल, विक्टोरियन.
विक्टोरियन, बर,
ह्याच्यामध्ये काम असं हे ब्लॅकेश स्टोन आहे आणि पर्ल वर्क असं काम केलं गेलेलं आहे.
हो, ब्लॅकिश आहेत आणि रिअल पर्ल आहे, महत्वाचं आहे, मस्त.
हो, ह्याच्यात पर्ल आणि विक्टोरियन हे दोन कॉन्सेप्ट केले गेलेले आहे. आणि ह्याला हे बघा, जसं की हे स्कर्ट बॉर्डर, हे ऑल
बर,
ह्याच्यामध्ये
वा,
हा पदरपट्टा संपूर्ण, संपूर्ण भरलेला.
पदर संपूर्ण भरलेला आणि याच्यावरती रिअल पर्ल लावण्यात आलेले आहेत आणि बटरफ्लायची अशी शेड करून डिझाईन करून त्याला कम्प्लीट सजवण्यात आलेलं आहे. मस्त.
हे असं हे जे बारीक वर्क काम केले हे विक्टोरियन काम आहे.
बर, विक्टोरियन, ओके.
त्याच्यावर त्याच्यावर असं काहीतरी एकनिक आणि युनिक हे पर्ल वर्क केलं गेलेलं आहे.
बर, खूपच सुंदर आहे हे, मस्त.
हो, ही संपूर्ण साडी अशाच पद्धतीने आहे. मग हा मिरी पट्टा आहे.
ओके, जो स्कर्टचा इथला भाग आहे तिथे तुम्हाला खालतीच फक्त थोडीफार डिझाईन दिसणार आहे.
हो,
मस्त, ग्रेट.
हे सुंदर पद्धतीचं असं आहे.
ह्याच्यात किती कलर्स येतील साधारण?
ह्याच्यात पण 12-15 तुम्हाला कलर्स येतात, डार्क लाईट दोन्ही शेड, दोन्ही शेड.
12-15 कलर्स, डार्क आणि लाईट दोन्ही शेड्स. बरं, ग्रेट.
आणि आत्ता ही अशी ही दोन पार्टमध्ये साडी.
दोन पार्ट, बरं,
हो, ह्याच्यात असे तुम्हाला दोन शेड येतील. म्हणजे असा हा रेड कलर आहे, शिवाय हा पिवळा कॉम्बिनेशन आपल्याला पदराला दिला गेला आहे आणि बॉर्डर.
हो, बर, ओके.
त्याच्यातच हा मिरी पट्टीला असा वेगळा आहे, मिरी पट्टीला असा वेगळा असा गेलेला आहे,
ओ गॉट it. म्हणजे तुमच्या निऱ्यांच्या इथे तुम्हाला वेगळी डिझाईन असणार आहे, पदरावरती वेगळी डिझाईन असणार आहे.
वेगळी डिझाईन अशी असणार आहे वरती
तो साधारण हे अशा पद्धतीचं आहे.
असं काम.
वा, मस्त,
असा हा आपला पदरपट्टा आणि हा मिरी पट्टा,
खूपच सुंदर. सो पदरावरचा जर भाग तुम्ही नीट बघितला तर तुमच्या लक्षात येईल पॅचवर्क व्यवस्थित करण्यात आलेलं आहे आणि सगळी बुट्टींनी ते कंप्लीट पदर भरलेलं आहे. आणि इथे साईडला पण मस्त मोठी लेस बॉर्डर लावून पण त्याला सजवण्यात आलेलं आहे. आणि सोबतच हे आहे स्कर्ट बॉर्डरच्या इथला भाग.
हे स्कर्ट बॉर्डर आहे.
सो हे साधारण असं दिसणार आहे. हे बघा, खालती निऱ्यांच्या इथे तुम्हाला साधारण हे अशा पद्धतीने दिसेल हेवी वर्क मध्ये. This is pretty.
Even ही साडी घातल्यानंतर म्हणजे एक तर साडी वेव आहेच, पण हिच्यात एक कॉम्बिनेशन असा दिला जातो आणि दिसलाही जातो, जो आपण लेहंगा कॉन्सेप्ट वेगळा घालतो त्या साडीमध्ये हे ह्याच्यातच दिसलं जातं.
हा, ओके, बरोबर, हा, बरं. म्हणजे साधारण साडी तुम्ही लेहंग्याच्या पद्धतीने ड्रेप करू शकता.
राईट.
अरे वा, मस्त, ग्रेट. याच्यात किती कलर्स असतील साधारण आपल्याकडे?
ह्याच्यात पण 12-15 कलर्स येतील तुम्हाला.
बरं, इथे वरती ठेवण्यात आले तेच का?
हो, प्रत्येक डिझाईनच्या हिशोबाने.
बरं, सो साधारण इथे तुम्ही आलात तर तुम्हाला बघा वेगळं सेक्शन बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन्स, वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स ठेवलेले दिसतील. मस्त.
आता हा ऑप्शन, ह्याला LCD work म्हणतात.
LCD work, बापरे, सगळी नवीन नवीन नावं ऐकते मी.
काहीतरी वेगळं, आणि जसं की कस्टमरलाही माहिती नसतं प्रत्येक वर्कचं नाव काय असतं ते, तर त्या हिशोबाने आपण कस्टमरला ह्याच्यातले वर्कची माहितीही देतो आणि साड्या ज्या काही डिझाईन्समध्ये आहेत त्याही आपण दाखवतो.
बरोबर, हा. वा, सो हे बघा, ह्याच्यावरती फुलांचं जे डिझाईन आहे त्याच्यावरती पण खूप हेवी वर्क आहे.
जे सुंदर पद्धतीचं काम आहे.
कंप्लीट साडीवरती तुम्हाला गोल्डन शिमरेश, पार्टी वेअर साडी ज्याला आपण म्हणतो ना, त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि काठावरती एकदम छोटी नाजूक डिझाईन आहे काठाच्या साईडला. मस्त. आणि हा फॅब्रिक काय आहे साधारण?
ह्याच्यामध्ये पण असं
हे कोणतं मटेरियल आहे साधारण?
फॅब्रिक
हे टिश्यू सिल्क.
टिश्यू सिल्क.
टिश्यू सिल्कमध्ये का? ओके,
ह्याच्यात पण असं आपण हे बघा, ह्याला पण स्कर्ट बॉर्डर अशी आहे.
ओके. सो अगेन ह्याला सो डिझायनर साड्यांना तुम्हाला पदर कंप्लीट हेवी मिळणार आणि स्कर्ट बॉर्डर म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचं फक्त निऱ्यांच्या इथे पार्ट दिसणार आहे साडीचा. मस्त.
यांना पण सगळे म्हणजे ब्लाऊज असे डिझायनर असतात आतमध्ये, फक्त आपल्याला ब्लाऊज शिवायला द्यायचा असतो, बाकी असं काही वेगळं सांगायची गरज नाही.
डिझायनर, ओके, बरं. सो डिझायनर साडी प्लस डिझायनर ब्लाऊज असं आहे त्याच्यामध्ये.
ब्लाऊज हो.
ओके,
आता हा आहे टिकली वर्क, हे संपूर्ण हँडमेक ह्याला काम केलं गेलेलं आहे.
ओके, बरं,
इवन सिंगल सिंगल टिकली लावून हँडमेक काम करतो त्या पद्धतीचं ह्याला सगळं काम आहे.
ओके, बरं.
सुंदर पद्धतीचं. वा, खूपच सुंदर साडी आहे ही आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, क्रेप मटेरियल.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे आणि लाईट वेअर.
वा, सो हे साधारण मी घेऊन बघते शोल्डरवर आणि खूपच सुंदर कलर आहे हा. वाव. सो हे साधारण तुम्ही कंप्लीट साडी जर बघितली तर हे जे खालती तुम्हाला दिसतंय हे तुम्ही निऱ्यांच्या साईडला ते बॉर्डर यूज करू शकता. आणि पदर बघा किती छान मस्त भरीव आहे. ह्याच्यात किती साधारण कलर्स येतील?
15 ते 16 कलर आहे, 16 कलर्स, लाईट डार्क सगळे शेड.
15 ते 16 कलर्स. वाव, हा कलर मला खूप आवडलाय, मस्त. आणि हे फ्लोटिंग पल्लू पण खूप छान दिसेल आणि महत्वाचं हलकी आहे साडी, एवढं वर्क आहे त्यावर तरी सुद्धा हलकी आहे. ग्रेट.
खास करून पार्टीवेअर वगैरे लेडीज लोकांना, जसं की काही लेडीज हेवी साडी नाही यूज करत, एक डिसेंट लुक आणि स्टँडर्ड लुक हे दाखवण्यात आणि कसे वेअर करायला पण एकदम लाईट वेअर आहे.
नाही नेसत, हा त्यांना नाही प्रेफर करत, राईट. लाईट वेट आहे, खूपच लाईट वेट आहे, मस्त साडी आहे.
हो, तर त्यातलं त्यात हा thread make.
नाईस. Thread make, okay, म्हणजे
थ्रेड मेक मीन्स ह्याच्यामध्ये हा कसा हा डिझायनर धागा आहे, त्याला असं हे काहीतरी विविंग अशी हँडमेकची केली गेली.
बरं, अच्छा, कम्प्लिटली हँड विव्ड आहे.
हो, त्याच्यामध्ये राईट आहे, त्याच्यामध्ये अशी ही असं सुंदर पद्धतीचं.
वा, मस्त. आणि सिक्वेन्सचं पण काम आहे त्याच्यामध्ये. ग्रेट. वा, सो ही साडी बघा साधारण अशी दिसणार आहे. आणि हे जी लेहरिया डिझाईन आहे ही डिझाईन कंप्लीट साडीवर आहे, ऑल ओव्हर आहे.
हो, ऑल ओव्हर. हो, संपूर्ण कंप्लीट साडीवरही आहे आणि हे आपलं
बरं, पॅच दोन्ही साईडला येणार आहे.
पॅचमध्ये दोन्ही साईडला आहे. हो,
बरं, आणि महत्वाचं हा टू टोन दिसतीये sari, right?
right, light dark shade आलेली आहे.
So shade light dark shade mix आहे. बरं, ग्रेट. ही पण खूपच सुंदर साडी आहे, मस्त. आणि सगळ्या डिझायनर साड्या इतक्या हलक्या आहेत, हेच मला खरं तर खूप भारी वाटतं इकडे. मस्त. साधारण ह्याच्यात किती कलर्स मिळतील आपल्याला?
ह्याच्यात पण 15 ते 16 कलर आहेत, लाईट डार्क सगळे, हां सगळे तसे आहेत कलर.
लाईट डार्क जसे हवेत तसे. बरं, ग्रेट,
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ह्याला डबल टोन असल्यामुळे ही धूपछाव शेडमध्ये पण दिसली जाईल आणि कलर शेडही काहीतरी वेगळा दिसण्यात येईल ह्याच्यामध्ये.
मस्त. अरे वा, याचा ब्लाऊज पण छान आहे हा.
ब्लाऊज पण वर्क वाईज आहे.
ग्रेट. सो हा ब्लाऊज तुम्ही बघू शकता. सो हा ब्लाऊजवरती पण तुम्हाला असं डिझायनर वर्क केलेलं आहे. सो तुम्हाला जाऊन फक्त कटआउट घेऊन स्टिच करून घ्यायचं आहे.
हे अस्तीन भाग, हा बॅक साईड. हो,
खूपच सुंदर, मस्त, नाईस. बरं, साधारण आपलं स्टोअरचं टायमिंग काय आहे?
आपलं स्टोअरचं टायमिंग मॅम सकाळी 10:30 ते रात्री 9:30पर्यंत, 9:30 9:30पर्यंत
10:30 ते, ओके, सकाळी 10:30 ते रात्री 9:30 पर्यंत. आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस आपण ओपन आहोत.
ऑन डे चालू आहे.
ग्रेट. तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला खूप सुंदर कलेक्शन बघायला मिळालं आहे फॅन्सी साड्यांमधलं, डिझायनर साड्यांमधलं, जे तुम्ही पार्टीवेअर म्हणूनही यूज करू शकता. हे लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवलेलं आहे. ताईंच्या मागे जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी कलेक्शन ठेवण्यात आलेलं आहे. सो तुम्ही इथे आला तर कलर टोन, कलर शेड सगळंच काही आणि डिझाईन ऑप्शन्स बरेच बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीने this video comes to an end. Collection कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. शिवशाही पैठणीच्या कोणत्या ब्रांचमध्ये कोणतं कलेक्शन तुम्हाला बघायला आवडणार आहे हे सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. Thank you for watching.